भाऊसाहेब वाकचौरे साहेब झाले दमदार दमदार खासदार. हळूवर येताना ललकारी देता गरिबांच्या पाठीशी राहणार. जनकल्याण जनहिताचा उंबरा नव्यानं ते बांधणार. भाऊसाहेब वाकचौरे साहेब लई दमदार दमदार झाले आमचे खासदार. लई दमदार दमदार झाले आमचे खासदार. हातात हात सदा दिनांचा घेत एकजूट संघर्ष करणार. महेंद्र दादा सोनवणे सवे साहेब पुरून उरणार. हातात हात सदा दिनांचा घेत एकजूट संघर्ष करणार. महेंद्र दादा सोनवणे सवे साहेब पुरून उरणार. भाऊसाहेब वाकचौरे साहेब लई दमदार दमदार झाले आमचे खासदार. लई दमदार दमदार झाले आमचे खासदार. सामान्यांची धार जनतेचा आधार सागर तळाशी रुजणार. पायी काटे किती निखारे जरी वाली एकच झिजणार. सामान्यांची धार जनतेचा आधार सागर तळाशी रुजणार. पायी काटे किती निखारे जरी वाली एकच झिजणार. भाऊसाहेब वाकचौरे साहेब लई दमदार दमदार झाले आमचे खासदार. लई दमदार दमदार झाले आमचे खासदार. महेंद्र दादा सोनवणे.
दरवर्षीप्रमाणे आपण हा वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवतो, त्याच पद्धतीने आज आहे. त्याला कुठल्या प्रकारचं म्हणजे असं स्कोप की ज्याच्याकडून मला काही भात थाट वाट मुळीच आवडत नाही. साधं सरळ जीवन पद्धती हा माझा स्थायी भाव आहे, स्वभाव आहे.
तर या निमित्तानं तुमच्या भेटी व्हाव्या, माझ्याकडनं देखील काही तुमच्यासाठी व्हावं, कुटुंबासाठी व्हावं, नातेवाईकांसाठी व्हावं. या निमित्तानं नातेवाईक सगळे येतात, मित्र येतात आणि प्रेम करणारी सारी माणसं आपोआप येतात. तर त्यांचं एक दिवस आपणाची हितगुज व्हावं एवढीच अपेक्षा आहे. त्याच अपेक्षेनं हा ठरलेला वाढदिवस. खरं म्हणजे आज या ठिकाणी अनेक महाराजांना आपण बोलवलं असतं, पण पुन्हा आपले महाराज, गोरेगावचे महाराज भगवान शास्त्री या ठिकाणी आलेले आहेत. श्री हरी महाराज पुरणगाव हे या ठिकाणी आलेले आहेत.
खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र, गोणेगाव चौफुला अर्थात रामकृष्ण आश्रम या भक्त परिवाराच्या वतीने खूप खूप अत्यंत प्रेमपूर्वक आणि अभिष्ट चिंतनाच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण.
आशीर्वादाने त्याच्यात एवढी शक्ती येवो की सगळ्या गोरगरिबांचे जे जे प्रश्न आहेत ते सोडो, एवढी शक्ती त्यांना ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते.
माझे नाव भाऊसाहेब विनायक वाकचौरे, मंगळापूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच. आज आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार, आपला माणूस आपल्यासाठी हे ब्रीदवाक्य घेऊन उतरणारे, आज खरोखरच आज या लाडक्या खासदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तसेच नगर जिल्ह्यातील बहुसंख्य कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डी येथे जमा झालेले होते. साधारणतः 2,500 ते 3,000 लोकसंख्येने इथं कार्यकर्ते उपस्थित झालेले होते आणि या आपल्या लाडक्या खासदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होते, त्यानंतर थोडी स्पर्धा परीक्षा होत्या. या मोठ्या मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरामध्ये बहुसंख्य कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी आपल्या सर्व आमच्या संगमनेर तालुक्याच्या वतीनं तसेच आपल्या अकोला तालुक्याच्या वतीनं तसेच शिर्डी लोकसभेमध्ये मतदारसंघातील राहता, कोपरगाव, श्रीरामपूर या सर्व तालुक्यांच्या वतीनं मी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं वाकचौरे साहेबांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि असंच पुढे आपल्या लाडक्या खासदारांना पुढे असंच आपलं सर्वांचं योगदान लाभो व सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.